नमस्कार, माझे नाव त्रिशा ओझा आहे. मी सिंधुसागर अकॅडमी या शाळेची विद्यार्थिनी आहे. मी स्टँडर्ड नववीमध्ये शिकते. क्रेडाईलबद्दल मी खूप ऐकले आहे, पण सर, माझा असा प्रश्न आहे की क्रेडाईल ही कशा प्रकारची संस्था आहे आणि कुणासाठी काम करते?
नमस्कार, मी अनंत हिरे, ओम साई बिल्डकॉनचा डायरेक्टर. त्रिशा, तू जो प्रश्न विचारला क्रेडाईच्या संदर्भात, तर तुझं खरं अभिनंदन करतो की ह्या वयात तू हा चांगला प्रश्न विचारला की क्रेडाई ही संघटना आहे ना, याचा लॉंग फॉर्म काय माहिती आहे का, की Co Federation of Real Estate Developers Association of India. आता या संस्थेचं काम काय चालतं, तर आम्ही आमच्या सर्व सदस्यांना मार्गदर्शन करतो, सदस्यांमध्ये आणि सरकारमध्ये काही सुसंवाद घडवून आणतो. काही सदस्यांचे काही प्रश्न असतात, काही प्रॉब्लेम्स असतात, ते सरकार दरबारी मांडतो, त्यांच्याकडनं ते सॉल्व करून घेतो. दुसरी गोष्ट, आम्ही त्याचबरोबर ग्राहकांनासुद्धा ह्या गोष्टीबद्दल आम्ही जागरूकता आणतो. ग्राहकांनी घर कसं निवडावं, आमच्या सर्व सदस्यांचं रेरा रजिस्टर आहे किंवा नाही याबद्दल आम्ही काळजी घेतो. त्याप्रमाणे आम्ही सामाजिक वनीकरणाचे पण कामं केलेले आहेत. मागे बघ, तुला आठवतं का, कोविड आला होता. तो कोविड जेव्हा आला होता तेव्हा क्रेडाईने एक मोठं हॉस्पिटल जिल्हाधिकारी साहेबांनी विनंती केली, त्यावर ताबडतोब उपलब्ध करून दिलं होतं. असे सामाजिक कामंसुद्धा क्रेडाई करते. आत्ता ह्यावर्षीसुद्धा क्रेडाई सामाजिक वनीकरणाचा खूप मोठा सहभाग नोंदवत खूप ठिकाणी झाडं लावते. कारण काय, आता आपल्या देशाला, आपल्या भारताला, आपल्या महाराष्ट्राला, आपल्या शहराला सगळ्यात जास्त गरज असेल ना, ही ग्रीनरीची आहे. कारण झाडतोड, वृक्षतोड खूप होत चाललेली आहे. हे सामाजिक भान ठेवून क्रेडाई त्या गोष्टीची दखल घेऊन आम्ही पूर्णपणे ते वनीकरणाचा कार्यक्रम करतोय. त्याचबरोबर आमच्या सदस्यांकडे जे वर्कर्स काम करतात त्यांचे हेल्थ चेकअप आम्ही क्रेडाईच्या मार्फत करतो.
नमस्कार, माझे नाव कौस्तुभ झा आहे. मी सिंधू सागर अकॅडमी या शाळेचा विद्यार्थी असून इयत्ता नववीत शिकतो. सर, माझा प्रश्न असा आहे की कुठं गुंतवणूक केल्याने आपल्याला जास्त फायदा मिळू शकेल? Bank, property, gold, mutual fund की इतर?
हॅलो कौस्तुभ, तू ह्या वयात तर खूपच चांगला आणि खूप योग्य प्रश्न विचारला आहे. खरं म्हणजे आम्हाला तर फार उशिरा कळलं गुंतवणूक कशी करावी, काय करावी आणि कुठे करावी. पण तू जे प्रश्न विचारायला आहे तो फारच चांगला आहे. आता माझ्या अँगलने जर विचार केला तर सोन्याची गुंतवणूक म्हण किंवा बँकेची म्हण किंवा बाकीच्या इतर गोष्टीची गुंतवणूक म्हण, याच्यामध्ये जोखीम पण असू शकते आणि त्याच्यामध्ये तुमचं जे वाढण्याचा रेट आहे हा कन्सिस्टंटली कमी जास्त असतो. परंतु घरामध्ये आणि प्लॉट्समध्ये जर गुंतवणूक केली त्याचा परतावा नक्कीच ह्या तिघांपेक्षा जास्त मिळतो, हे मी ठामपणे सांगू शकतो. कारण जमिनीतली गुंतवणूक ही कधी पण फायदेशीरच असते. आता नाशिकमध्ये जर तुम्ही गण जमिनीची गुंतवणूक केली किंवा फ्लॅटची गुंतवणूक केली तर आता कुंभमेळा येतोय, त्यानिमित्ताने खूप लोक आपल्याकडे येणार आहे, त्यामुळे जमिनीची रेट खूप वाढणार आहे. आणि नाशिकमध्ये कसं माहिती आहे का की आता रिंग रोड तयार होतोय, गव्हर्नमेंट दोन वीस हजार कोटीची गुंतवणूक गव्हर्नमेंट इथं करत आहे. नंतर रिलायन्सचा एक मोठा प्रकल्प आपल्या दिंडोरीजवळ आलेला आहे. नंतर वाढवण बंदर तो जो रस्ता आहे तो आपल्या इथे एक्सप्रेसवे तो येतोय. सुरत चेन्नई एक्सप्रेसवे आपल्या नाशिकमधून जातो आहे. म्हणजे नाशिकला कनेक्टिव्हिटी ना ही खूप चांगली मिळते. आता एक्सप्रेसवेमुळे ना आपण साडेतीन तासात, अडीच तासात तर आपण दो दोन ते अडीच तासात ठाण्याला जातो आणि साडेतीन तासात आपण विटीला पोहोचू शकतो. एवढ्या स्पीडने आपली कनेक्टिव्हिटी वाढलेली आहे. विमानसेवेची कनेक्टिव्हिटी वाढली आहे. आपला महाल मालवाहतूक जी आहे आपली ओझर विमानतळावर जी होते मालवाहतूक ना, ती देशामध्ये अकराव्या नंबरला आलेली. म्हणजे विचार कर की गुंतवणुकीमध्ये, आणि ते कसं माहिती आहे का, गुंतवणूक म्हटलं की त्याला मग आता समजा ओझर आहे, ओझरच्या आजूबाजूला ते बाकी बाकी छोटे छोटे ते जे प्लॉट्स ते लोकांचे प्रक्रिया करणारे उद्योग असतात, शेतीला प्रक्रिया करणारे उद्योग असतात, त्यांना जमीन लागते. मग त्या लोकांना आले की त्यांना घरं लागतात. सगळ्यात बेसिक नीड घर आहे. आणि प्लॉट्सची गुंतवणूक, प्लॉट्सचे भरपूर उपयोग होतात. मग काय ते वेअरहाऊस असतील किंवा फॅक्टरीज असतील किंवा बऱ्याच ठिकाणी ते प्लॉट्स तुम्हाला देता येतात. काही ठिकाणी स्टे होम असतात, सेकंड होम म्हणून नाशिकला खूप चांगली मोठी पसंती मिळते. ज्या त्र्यंबकेश्वर साईडला घ्या किंवा इगतपुरी साईडला घ्या, नाशिकमध्ये सर्व फार्म हाऊस हे दर विकेंडला फुल असतात. म्हणजे लँडमधली गुंतवणूक ही निश्चितच खूप उत्कृष्ट परतावा देणारी आहे.
नमस्कार, अ, मी भूमिका सचिन गवई. मी सिंधुसागर अकॅडमी या स्कूलची विद्यार्थिनी आहे. मी आता दहावीमध्ये शिकत आहे. सर, माझा प्रश्न असा आहे की प्रॉपर्टीमध्ये गुंतवणूक करताना कोणत्या गोष्टीकडे लक्ष दिले पाहिजे ज्यामुळे आपली फसवणूक होणार नाही व आपल्याला आपल्या स्वप्नातील घर मिळतील?
अरे वा भूमिका, तू फारच म्हणजे एकदम योग्य आणि मार्मिक प्रश्न विचारला आहे की कधी पण आहे ना आपण भावनेच्या भरात प्रॉपर्टी घेतो किंवा कुठली वस्तू घेतो, पण त्याच्यामध्ये घेताना आपल्याला योग्य ते गायडन्स नसतं, त्यामुळे फसवणूक होण्याची संभावना असते. ती टाळण्यासाठी तुम्ही काय केलं पाहिजे, पहिली गोष्ट आहे ना, जमीन जर घ्यायची असेल तर जमिनीचा मालकी हक्क म्हणजे सातबारा उतारा आहे तो चेक करायचा, त्याच्यावरती काही बोजा आहे का, त्याच्यावरती काही लोकांचे काही हक्क प्रस्थापित झालेले आहे का ते बघायचे. नंतर तुम्ही ज्या भागात प्लॉट घेणार आहे त्या भागात रोड झालेले आहेत का, लाईट्स आहेत का, ड्रेनेजची सुविधा आहे का, पाण्याची सुविधा आहे का, ते तुम्ही चेक केलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याचं टायटल व्हेरिफिकेशन हे तुम्ही बघितलं पाहिजे. आणि तुम्ही तुमची फाईल जी ज्याच्याकडनं तुम्ही प्लॉट घेणार आहेत, जमीन घेणार आहेत, ती फाईल वकिलाकडनं तुम्ही चेक केली पाहिजे. कारण वकिलाकडे बऱ्याच गोष्टी त्यांना कायदेशीर गोष्टी माहिती असतात. उदाहरणार्थ ज्या व्यक्तीकडून तुम्ही प्लॉट घेणार आहे त्यांनी ज्याच्याकडनं घेतला आहे त्याची खरेदी रजिस्टर आहे का, कधी कधी ते फक्त नोटराईज खरेदी असते किंवा नुसतं हक्क सोडप्रमाण लिहिलेलं असतं. बऱ्याच गोष्टी त्याच्यामध्ये ना भरपूर नो गोष्टी आहेत त्याच्यामध्ये समाविष्ट असतात. पण या सगळ्या गोष्टीचं निराकरण हे तुम्ही वकिलाकडनं करून घेतलं पाहिजे. फ्लॅट घेताना तुम्ही काय बघणार की तो प्रोजेक्ट, ती सदनिका ही रेरा रजिस्टर आहे का, रेरामध्ये जी नोंदणी आहे का, ज्या व्यक्तीकडून तुम्ही फ्लॅट घेता ते तो क्रेडाई किंवा नरेडको ह्या मान्यताप्राप्त संस्थेचा सभासद आहे का? कारण कसं असतं, तुम्हाला उद्या काही वाद झाला किंवा काही प्रॉब्लेम आले तर क्रेडाई किंवा महारे नरडेको ह्या संघटनेचे पदाधिकारी तुमच्या दोघांमधला वाद योग्य रीतीने मिटवू शकतात. त्यामुळे तुम्हाला त्या सदस्याकडनं फ्लॅट घेणं हे कधी पण फायदेशीर ठरेल. तुम्ही फ्लॅट मोजताना किंवा हे करताना तो कॉर्पोरेशनमध्ये प्लॅन मंजूर आहे का, हा त्यांनी त्या बिल्डरचे आधीचे प्रोजेक्ट कसे झालेले आहे, हा आत्ता पहिलीच बिल्डिंग बांधतोय का, का तर त्याचे प्रिव्हियस रेकॉर्ड काय बिल्डरचं, हे तुम्ही बघितलं पाहिजे. बरं, तुम्हाला त्यांनी अवाजवी का काही छुपे खर्च लावले का हे बघितलं पाहिजे. एक्स्ट्रा चार्जेस काही अतिरिक्त पैशाची बिल्डर डिमांड करतोय का हे बघितलं पाहिजे. आणि तुम्ही टोकन देण्यापूर्वी पूर्ण घराचा खरेदी खर्च फायनल होईपर्यंत किती येणार आहे हे त्या बिल्डरकडनं तपासून घेतलं पाहिजे. म्हणजे जमीन घेताना आणि बिल्डिंगचा फ्लॅट घेताना तुम्ही दोन्ही गोष्टींनी दोन्ही कागदपत्र हे बँक वकिलाकडनं आणि फ्लॅट घेताना बँकेकडनं हे चेक करून घेतले पाहिजे. बँकेकडून मी लोन घ्यायला जातं त्याचा अर्थ काय होते, बँक सर्व डॉक्युमेंट्स व्हेरीफाय करते आणि मगच लोन देते. म्हणजे लोन घेताना तुमचं ते पण व्हेरिफिकेशन होऊन जातं आणि तुमच्या वकिलाकडनं पण व्हेरिफिकेशन होऊन जातं. आणि रेरा रेरा हा कायदा आहे, त्यामुळे जर एखाद्या बिल्डरचा प्रोजेक्ट रेरा रजिस्टर असेल तर नव्वद टक्के तुमचं घर सेफ आहे असं तुम्ही समजावं, त्यात काही विषयच नाही. त्यामुळे ह्या गोष्टी तुम्ही घेताना म्हणजे कुठलीही वस्तू घेताना ह्या बघितल्या पाहिजे.